नमस्कार, Viru Kidz Education channel मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आम्ही आनंद सागर, अ, श्री क्षेत्र शेगाव श्री संत गजानन महाराज मंदिर आम्ही दर्शन करून आता इकडे आनंद सागरकडे आलो. आनंद सागरमध्ये आता हे जे आहे शिव मंदिर आणि बाहेरचे जे अ, मंदिरं होते, आता नवीन याचं काम चालू आहे रिन्युएशनचं. आता मी तुम्हाला अ, या साईडचा आणि इकडला काही एरिया दाखवणार आहे. तर या आमच्या दोन मुली आहे, एक सानू आणि एक तनू. या तुम्हाला या मंदिराबद्दल माहिती सांगणार आहे. आता
आता आम्ही आनंद सागरामध्ये आहे तर आपण चला बघूया मंदिर.
शिव मंदिराकडे.
आता आम्ही एंटर होणार आहे तो चला.
मंदिराकडे.
हे बघा, इथं सगळ्या पद्धतशीर केलेलं आहे, ग्रास वगैरे. तर आपण आता ह्या साईडून चाललो. हे बघा, इकडं ग्रास वगैरे, फ्लावर्स, सनफ्लावर्स छोटे छोटे आहे
आणि इकडे खूप स्वच्छ आणि सुंदर वाटतंय.
झाडे वगैरे सगळं खूप छान आहे. ते बघा, तिकडे एक मूर्ती आहे. हे बघा, आता हे अ, शिव मंदिर आहे.
मन- आता आम्ही जाणार शिव मंदिराकडे.
हे शिव मंदिर आहे.
चला आपण जाऊया.
आता या दोन्ही मुली आमच्या आतमध्ये जाणार आहेत.
थांब पहिले.
आता आमचं दर्शन करून झालेलं आहे. आता आम्ही इकडे जाणार.
आपण राऊंड मारणार आहोत.
इकडे खूप साऱ्या मूर्त्या आहे आणि, आणि इकडे मधात आतमध्ये मंदिर आहे.
हे बघा, असं अ, दर दर जाग्यावर मूर्त्या लावलेल्या आहेत.
इकडे पण गार्डन आहे, खूप भारी आहे. तुम्ही एन्जॉयमेंट साठी इकडे पण येऊ शकता हॉलिडेज मध्ये.
तुमच्या फॅमिलीला घेऊन तुम्ही इकडं नक्की या. इकडचं वातावरण सगळं खूप छान आहे.
आणि इकडे गार्डन, आनंद सागर खूप सगळे.
एक दोन. आता तर याचं डेव्हलपमेंट झालं नाही, पण आम्ही पुढच्या वर्षी डबल येऊ अ, तुम्हाला दाखवायला पूर्ण डेव्हलपमेंट झालं. ओके.
आता आमचं दर्शन ते करून झालेलं आहे. आता मी मंदिराच्या बाहेर जाणार आहे.
चला आपण मंदिराच्या बाहेर जाऊया.
ते पाहते इकडे खूप भारी आणि सुंदर आहे.
हे बघा इकडं खाली ग्रास वगैरे सगळं आहे इकडं.
मेडिटेशन करण्यासाठी एकदम उपयुक्त असं ठिकाण आहे, आहे की नाही?
हो.
हो, आणि खूप सुंदर स्वच्छ खूप छान आहे ही जागा.
शेगावला येसाल तर गजानन महाराजचं दर्शन करून नक्की जासाल.
नक्की या आणि आमचा व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
अशा प्रकारे आमचे सानू आणि तनू यांनी हा त्यांच्या सम कॅमेरा समोरचा पहिलाच टाइम आहे. तसा माझाही या पाच सात आठ दिवसाच्या अगोदरचा पहिलाच टाइम आहे कॅमेरा समोर आम्ही बोलायचा. त्यामुळे आम्ही आता अं, इकडे हा एरिया पाहून झालेला आहे, आता इकडे जाणार आहोत. बघितलं ना तुम्ही किती सुंदर असं वातावरण आहे इकडे. पिण्याचं पाणी आहे, चप्पल बूट काढण्यासाठी स्टँड असे लावलेले आहेत प्रत्येक ठिकाणी. पर्यटक येत असतात आणि बसण्यासाठी पण खूप सुंदर असं आहे ठिकाण आहे. आणि आता सध्या एवढंच चालू आहे, त्यामुळे आता आपण एवढंच बघूया. आणि यानंतरच आता आम्ही आणि तिकडे नालझरीला जाणार आहोत. तिकडे गेल्यानंतर तिकडला एक व्हिडिओ काढून ते तुम्हाला शेअर करणार. तुम्ही जर उद्या भविष्यात आले तर तुम्हाला ते बघायसाठी लहान जे मुलं आहेत त्यांना आताच या व्हिडिओच्या माध्यमातून इथलं जे सुंदर वातावरण आहे ते बघायला भेटेल. अशा प्रकारे जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.